महाराष्ट्रातील दोन हजार पंचवीस पर्यंतच्या कोणत्या नेत्याने किती निधी आणला आणि किती विकास कामे केले आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. दोन हजार पंचवीस पर्यंत बरेच नेते असे होऊन गेले. दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे यांनी बंड करत त्यांनी सत्ता स्थापन केली होती. त्यावेळेस ते दोन हजार बावीस मध्ये मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन ते मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले होते. त्याचबरोबर दोन हजार एकोणीस मध्ये माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचं देखील सरकार होतं. त्यांनी देखील कोरोनाच्या काळात काय कामं केले आपण आपल्या डोळ्यांनी बघितलं. त्याचबरोबर आता सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे हे देखील काय कामं करतायत आपण आपल्या डोळ्यांनी बघतोय. त्याचबरोबर आपण दोन हजार पंचवीस पर्यंतची सर्व काही माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. दोन हजार पंचवीस पर्यंत महाराष्ट्रातील प्रमुख नेत्यांनी आणलेला निधी संबंधित विकास कामे आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी आपण फक्त जी उपलब्ध माहिती आहे त्याच्यावरच आधारित बघणार आहोत. आता सध्याचे उपमुख्यमंत्री म्हणजेच एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री शिवसेना शिंदे गट आणलेला निधी दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत सुमारे बावीस हजार कोटी इतके विकास कामांसाठी त्यांनी निधी आणलेला आहे. त्यातील विकास कामे समृद्धी महामार्गाचा पुढील टप्पा कार्यान्वित करण्यासाठी हा निधी आणला होता. त्याचबरोबर मुंबई ट्रान्स हार्बर लिंक पूर्णता करण्यासाठी हा निधी उपयोगात आला. जलजीवन मिशन अंतर्गत ग्रामीण पाणी योजना गतीने राबवण्यासाठी हा निधी उपयोगात आला. ठाणे घरपाल नवी मुंबई परिसरात रस्ते व रेल्वे पुलाचे काम या निधीद्वारे करण्यात आली. त्याचबरोबर येतात सध्याचे मुख्यमंत्री म्हणजेच देवेंद्र फडणवीस हे भाजपमध्ये काम करतात. त्यांनी आणलेला निधी दोन हजार बावीस पासून तर दोन हजार पंचवीस पर्यंत सुमारे अंदाजे तीस हजार कोटी इतका त्यांनी निधी आणलेला आहे. त्या निधीमध्ये नागपूर मेट्रो फेज दोन ह्याचं काम केलेलं आहे. मेट्रो विस्तार प्रकल्प पुणे व ठाणेमध्ये त्यांनी काम केलं. नागपूर गोवा महामार्ग कामाला गती आणली. शेतकरी सौर कृषी पंप योजना विस्तार आणला. जलयुक्त शिवार योजना पुन्हा सक्रियपणे काम चालू केले. त्याचबरोबर येतात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे म्हणजेच अजित पवार गटाचे हे नेते आहे. त्यांनी आणलेला निधी दोन हजार बावीस पासून तर दोन हजार पंचवीस पर्यंत अंदाजे अठरा हजार पाचशे कोटी इतका निधी त्यांनी महाराष्ट्रामध्ये आणलेला आहे. त्यांचे देखील विकास कामे आपण बघूयात. पश्चिम महाराष्ट्र साखर कारखान्यांना सहकार्य करणे, पाटबंधारे प्रकल्पासाठी निधी उपलब्ध करणे, ग्रामीण रस्ते व सिंचन योजना विस्तार करणे, पूर्ण नदी सुधार प्रकल्प सुरू केला. त्याचबरोबर येतात दोन हजार एकोणीस मधले माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, शिवसेना ठाकरे गट. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख असलेले उद्धव ठाकरे त्यांनी दोन हजार वीस बावीस मध्ये सुमारे चौदा हजार कोटी इतका निधी आणला होता. त्यांची विकास कामे बघूयात. मुंबईतील कोविड हॉस्पिटलमध्ये सुविधा उभारणी, काही नागरी सुविधा प्रकल्प व रस्ते सुधारणा, वने संवर्धन व मुंबईत समुद्रकिनारी सौंदर्यीकरण त्यांनी ह्या निधीमार्फत केले. त्याचबरोबर चंद्रकांत पाटील भाजपमध्ये काम करतात, उच्च शिक्षक मंत्री आहे. आणलेला निधी दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत सुमारे चार हजार दोनशे कोटी इतका त्यांनी निधी आणला.
त्यांचा विकास कामे पुणे, कोल्हापूर येथे शैक्षणिक इन्फ्रास्ट्रक्चर वाढ, ग्रामीण भागात उच्च शिक्षक संस्था उभारणी यांनी हे कामं केली. त्याचबरोबर येतात आदित्य ठाकरे. ठाकरे गटामध्ये हे काम करतात. त्याने दोन हजार वीस ते दोन हजार बावीस पर्यंत दोन हजार पाचशे कोटी इतका निधी आणला होता. त्यांचे विकास कामे मुंबईत इलेक्ट्रिक बस फ्लीट विस्तार, सायकल ट्रॅक व ओपन स्पेस सुधारणा, पर्यावरणपूरक उपक्रमासाठी त्यांनी हा निधी वापरला. वरील आकडेवारी अंदाजे आहे. सार्वजनिक उपलब्ध अहवाल, विधिमंडळातील चर्चासत्रे, अर्थसंकल्पीय घोषणांवर आधारित आहे. प्रत्यक्ष निधी वितरण, मंजूर झालेला निधी व खर्च झालेला निधी यात फरक असतो. या काळात केंद्र सरकारकडून आलेला निधी, सी एस आर निधी, राज्यात वार्षिक अर्थसंकल्पनातून आलेला निधी एकत्रितपणे वापरला गेला आहे. तुम्हाला हवे असल्यास जिल्हानिहाय कोणत्या नेत्यांनी कोणत्या कामासाठी निधी आणला याची सविस्तर माहिती आपण देऊ शकतो. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला महाराष्ट्रातील कोणत्या नेत्यांबद्दल विशेष माहिती हवी असेल, नक्की कमेंट करून सांगा. आपण आपल्या चॅनलवर राजकारणाची सिरीज आणल्यापासून तर आपण कोण आपण सर्व नेत्यांची विशेष माहिती सांगत असतो. त्यासाठी लगेच जाऊन कमेंट करा आणि तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये काही डाऊट असेल ते देखील नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला अजून राजकारणाबद्दल कोणती माहिती हवी असल्यास ती देखील कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण आपल्या चॅनलवर बरेच असे राजकीय व्हिडिओ येणार आहेत. त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका.